आईंनी अशी बटाट्याची भाजी बनवली एकदम कमी उपलब्ध साहित्यामध्ये. जर तुम्ही हा व्हिडिओ आईंचा नक्की बघितला ना, तुमच्या घरातील छोटेसे लहान मुले डब्यावर सुद्धा अशी पातळ बटाट्याची भाजी किंवा घरातील काही तुम्ही शेतात कामाला जात असाल किंवा जॉब करत असाल, तुम्ही पण अशी बटाट्याची भाजी भले तुम्हाला तरी ना दिसत असेल कालवणाला, रेसिपीला, पण भाजी खूपच छान झाली. पूर्ण व्हिडिओ नक्की बघितल्यावर कळेल. नमस्कार सर्वांना. सर्वात पहिल्यांदा आईंनी चूल पेटवली, त्याच्यानंतर कढई घेतली. कढईमध्ये ना गावठी कोथिंबीर शेतातून आणून ती टाकली आणि तेल टाकून घेतलं आणि लगेचच चांगली परतून दिल्यानंतर बघा अशी चांगली परतून द्यायची गावठी कोथिंबीर. 2.5-3 उगळ्या तेल टाकून चांगली सरबरीत आपली बटाट्याची भाजी होणार आहे खेड्याच्या पारंपरिक पद्धतीने. आणि बटाटे पण आईंनी चिरून घेतलेले होते आणि ते प्लेटमध्ये स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेव, म्हणजे घाण निघण्यासाठी ना पाण्यात ठेवले होते. आणि सर्वात पहिल्यांदा आता आजीने म्हणजे त्याच्यामध्ये मिरची टाकली होती चांगले एक चमचा. त्याने काय होतं, मिरची टाकली ना आपली भाजीला पहिल्यांदाच म्हणजे ना त्यांनी शेंगदाणे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतले होते आणि ना मिरची टाकून घेतल्यानंतर थोडे वेळ चांगली मिक्स केलं. मग पुन्हा आपली कढई याच्यावरती ठेवली चुलीवरती. आणि चुलीवरती ठेवल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण म्हणजे आईने लगेचच बटाटे स्वच्छ धुवून घेतले प्लेटमध्ये पाण्यामध्ये आणि ना कारण की माती असते ना ती निघली पाहिजे. आणि चोळून घेतले बटाटे आणि लगेचच कढईमध्ये टाकले आणि सर्व बटाटे टाकून घेत होत्या बघा. आणि चुलीवरती आपली भाजी होत होती बटाट्याची. आईला म्हणलो काही विषय नाही, नका घेऊ तुम्ही, आरामात झाली तरी भाजी, आपल्याला काही टेन्शन नाही. पण त्यांचा असा एकच उद्देश असतो, कमी वेळेमध्ये अशी झटपट अशा भाज्या शिकले पाहिजे. म्हणजे तुम्ही किंवा जॉब करत असाल किंवा शहरात राहत असाल किंवा तुम्ही ना शेतातून आल्यावर तुम्हाला टाईम होतच असेल, अशा काही भाज्या असतात आपल्या कालवण असतात आपण म्हणजे गावाकडे, त्या झटपट होतात. याच्यामध्ये असे म्हणून आईबरोबर वेगवेगळ्या नवीन रेसिपी शोधून आणतात भाजीच्या, कारण की त्या झटपट होतात. आता आईने याच्यामध्ये फक्त शेंगदाणे आणि हळद घेतली होती आणि आता ते बारीक करून आणलं होतं मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि चांगले घट पहिल्यांदा शिजण्यासाठी त्यांनी थोडंसं हे टाकलं, म्हणजे काय म्हणतात आपण शेंगदाणे टाकले आणि त्याच्यावरून अंदाजे आता ना पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून काय होतं पाणी टाकले ना आपले बटाटे लवकरात लवकर शिजतात आणि वाफ दाबून घ्यायची असते. मग आजीने काय केलं, आईंनी काय केलं, मग ते एवढं सर्व मिक्स करून घेतलं बटाटे आणि गावठी कोथिंबीर त्याच्यामध्ये आणि अंदाजावरून पाहत होत्या भाजी चिकट आहे का, नंतर मग कालवण खरं घालणार आहे. मग पाणी वाढवलं त्यांनी, त्यांना वाटलं होतं आज हे काय बटाटे आपण खूपच जास्त मोठे कापले ना, मग मोठे कापले असल्यामुळे त्यांनी ना थोडं पाणी वाढवलं. मग ना पळी बिळीनं चेक करून पळीनं काढली आणि मग वाफ दाबण्यासाठी वाफ ठेवली 15-20 मिनटं चांगली वाफ दाबून द्यायची आपल्याला. मग वाफ दाबल्यानंतर आईंनी ना 15 ते 10 ते 12 मिनटं लगेचच मग आपली भाजी पाहत होते ते म्हणजे बटाटे शिजले का नाही आणि बटाटे पाहिल्यानंतर शिजले होते त्यांना. मग अंदाजावरूनच कळते, म्हणून आईंचा पण अनुभव 40 वर्षांचा. आजी आईंच्या वेगवेगळ्या व्हिडिओ झटपट अशा होणाऱ्या पण आहे, त्या पण तुम्ही नक्की पूर्ण बघत जा वेगवेगळे. आजींनी ते आईंनी लगेचच म्हणजे हे टाकलं, ते शेंगदाण्याचं बारीक करेल होतं ना, निम्मं ठेवलं होतं, निम्मच मसाला आपण त्याच्यामध्ये टाकला होता असं समजा. आणि ना मग आता आईंना म्हणलो काही विषय नाही, तुम्ही टाका, मी सांगतो त्यांना, ताईंना, दादांना, काय ते रेसिपी बनवतात ना घरच्या घरी गावाकडे आपल्या, की ज्या काही माझ्या बहिणी पण असन त्या, त्यांना सांगन मी बरोबर. कारण की आता समजून घ्या तुम्ही पण आता, कारण की घरात ना एका वेळेस आवाज असतो म्हातारी आजीचा, त्यांची बडबड चालूच असते. मग काय म्हणलो, नंतर व्हिडिओ आपण व्हॉइस ओव्हर करून नंतर व्हिडिओमध्ये एडिट करताना आपण आवाज टाकू. मग ते सर्व झाले ना, भले तुम्हाला भाजी ही पातळ दिसत असेल पण चवीला एकदम छान आणि झणझणीत आहे. भाजी दिली 5-10 मिनटं उकळून आणि बघा ती कशी झाली. आता थोडासा फेस आलेला आहे, फेसामध्ये आपले काहीतरी तेल टाकलं होतं त्याच्यामुळे थोडी तरी आली. तेल टाकून असं नका समजू तुम्ही तेल टाकले म्हणजे काय एवढी तरी का नाही आली. ही आपली झटपट होणारी भाजी आणि एकदम उपलब्ध साहित्यामध्ये आईंनी बनवलेली आहे. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला का कमेंटमध्ये निश्चित सांगा.